नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे nonveg sires भाग 14. आज मी बनवणार आहे mutton Sukka. आपल्या प्रत्येकाच्या घरातच mutton Sukka बनवला जातो, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण हा बनवणार आहोत. चला तर मग बघूयात यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी मी कुकरमध्ये मटण आळणी बनवून घेते. अगदी रेग्युलरप्रमाणे हे मटण आळणी मी बनवते, त्यामुळे त्याचं साहित्य मी दाखवलं नाही आहे. सगळ्यात आधी तेलावरती कांदा पचवून घ्यायचा, त्याच्यावरती आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकायची. ते दोन्ही पण छान परतलं गेलं की त्याच्यावरती मटणची जी चरबी भेटते ती आपण छान परतून घेणार आहे. ही चरबी नेहमी मटण टाकायच्या अगोदर तेलावरती छान परतून घ्यायची, ज्यामुळे ती हलकी होते आणि तरीवर छान तरंगते. ती चरबी परतून झाली की त्याच्यावर मी मटण टाकले. मटणाला इथे मी हळद, मीठ आणि गरम मसाला लावून घेतला आहे. साधारण इथे मी mutton Sukka बनवण्यासाठी पावशेर मटण घेतले. तुम्ही एरवी जेव्हा रेग्युलर मटण आणि बनवता त्यातल्या मटणचे पीसेस काढून ते वापरू शकताय. इथे मी सेपरेट मटण सुक्कासाठी मटण आणि हे शिजवते. 5 मिनटं मी वाफरले. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही पण मी ॲड केले. हे छान परतवून झाले. त्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते. मटणमध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं शिजताना. जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर मटणला तो थंड पाण्याचा शॉक बसतो आणि मटण दांडरून जातं, ते लवकर शिजत नाही. त्यामुळे नेहमी मटण शिजवताना त्यामध्ये गरम पाणीच टाका. आता ह्याच्या 5 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. चला, इथे मटण आपलं शिजून झालं आहे. मी त्यातले पीसेस काढून घेतलेत. आता त्याचं आपण मॅरिनेशन करूयात. मॅरिनेशनसाठी मी इथे एका बाउलमध्ये दही घेतलं आहे. हे दही मी छान फेटून घेतले. साधारण पावशेर मटणसाठी एक मोठी वाटी दही घ्या, ते चांगलं फेटून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट 1 चमचा, धनेपूड 1 चमचा आणि 1.5 चमचा लाल मिरची पावडर. ह्या सगळ्या गोष्टी मी छान मिक्स करून घेते. दही आपलं चांगलं स्मूथ असं फेटून घ्यायचं घेतानाच, त्यामुळे त्याच्यामध्ये मसाले पटकन ॲड होतात. एरवी आपण mutton Sukka बनवतो त्यावेळेला डायरेक्टच फोडणी देतो, पण हे मॅरिनेशन करून आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला ते एक नंबरच लागतं. याच्यामध्ये आता मटनचे पीसेस हे देखील छान मिक्स करून घेते मी. आणि हे सगळं साधारण 15 मिनिटासाठी मी मुरण्यासाठी ठेवणार आहे. 15 मिनिटं हे मटण मी दह्यामध्ये चांगलं मुरवून घेणार आहे. मस्त असं हे मॅरिनेट झालं आहे. ह्याला आता बाजूला ठेवते. तोपर्यंत इथे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, पुदिना ह्याचं एक वाटण तयार करणार आहे. सगळ्यात आधी खोबरं, लसूण, आलं आणि पुदिना, कोथिंबीर.
हे मी मिक्सरला बारीक वाटून घेते. याला पाणी टाकायचं नाही आहे. इथं आपलं वाटण तयार झालं आहे. चला आता पुढची कृती बघूयात. 15 मिनटं झालेत, मटण आपलं छान मॅरिनेट झालं आहे. इथं एक पॅन घेतलं आहे, पॅनमध्ये तेल गरम करायला घेतलं आहे. हे आपलं तवा मटण सुक्का आहे. हा तुम्ही तव्यावरती जरी केला तरी चालेल, मी इथं पॅनमध्ये करते. सगळ्यात आधी तेलावरती कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. जेव्हा कधी मटण आपण करतो त्यावेळेला मटणमध्ये कांदा हा चांगला पचलेला असावा. कांदा जर कच्चा राहिला तर त्याची गोडूस चव मटणाला लागते, त्यामुळं कांदा नेहमी छान परतवून घेत जा. त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकले जेणेकरून कांदा आपला लवकर पचेल. कांदा इथे मी बाजूला सारला आहे, थोडंसं तो सॉफ्ट झाला आहे. त्याचबरोबर मी आता याच्यामध्ये काही खडे मसाले ॲड करते. त्यामध्ये शहाजिरी, लवंग, काळी मिरी, छोटीशी दालचिनीचा तुकडा आणि छोटंसं अर्ध तमालपत्र मी टाकले, जेणेकरून कांद्याबरोबर हे खडे मसाले छान भाजले जातील. आता हे छान परतवून घेते. कांदा आपला चांगला पचला गेला आहे, कलर त्याचा बदलला आहे. आता याच्यामध्ये आपले हिरवं वाटण मी घालते. याच्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि पुदिना होता. हे छान परतवून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. जेवढा तुम्ही हा मसाला चांगला बनवचाल तेवढं तुमच्या मटण सुक्याला चव जास्त छान येणार आहे. छान ह्याला तेल सुटायला लागले. आता याच्यामध्ये मी आपले पावडर मसाला ॲड करते. आपण सगळे मसाले मॅरिनेशनसाठी सुद्धा वापरलेत, त्यामुळे याच्यामध्ये मी कमी प्रमाणात घालते. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर अगदी पाव चमचा गरम मसाला. हे मसाले आपण छान ह्या वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात. हे आत्ता वाटण जरी कोरडं दिसत असलं तरी ते मटण टाकल्यानंतर खूप छान होतं. ह्याच्यामध्ये मी थोडंसं एक अर्धा चमचा घरचा जो काळा मसाला असतो तो मी वापरते. हे आपल्याला कोरडंच परतायचं आहे छान, जोपर्यंत ह्याचा खमंग भाजलेला वास येत नाही. आपल्याला तो स्मोकी फ्लेवर पाहिजे जो तव्यावरती येतो तसा अगदी, त्यामुळे हे अगदी ब्राऊन होईपर्यंत मी परतले. आता याच्यावरती मॅरिनेट केलेलं मटण, हे मटण देखील ह्याच्यामध्ये आता छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय आत्ताच. ह्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. तुमच्याकडे जर मोठा तवा असेल घरी तर त्या तव्यामध्ये केलं तरीही चालेल. माझ्याकडच्या तव्यामध्ये एवढं मटण बसलं नसतं म्हणून मी हे पॅन वापरते.
छान ह्याला तेल सुटायला लागले. साधारण मी 15 मिनटं मी ह्याला छान परतून घेतलं आहे. याच्यामध्ये आपण कुठंही पाणी ॲड केलं नाही आहे, फक्त दह्या जे तेल सुटले, पाणी सुटले त्याच्यावरच ते परतलं जातं आहे. ओके, आपलं हे झालं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकते आहे, कारण ज्या वेळेला दह्याचं मॅरिनेशन आपण केलं त्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, कारण आपल्याला कांदा, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट ह्या सगळ्या वाटणाचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं होतं, म्हणून अगोदर मी मीठ टाकलं नाही आहे. त्यानंतर कोथिंबीर परत एकदा हे छान परतते. आता याच्यावर झाकण टाकून एक 5 मिनटं मी ह्याला वाफ काढणार आहे. आता याच्यावरती झाकण टाकते आणि ह्याला एक वाफ देते, जेणेकरून थोडंसं ह्याचा जो ज्युसीनेस आहे तो जरा कमी होईल आणि मटन सुक्का आपलं परफेक्ट ड्राय होईल. याच्यामध्ये आपण कुठेही पाणी वापरलं नाही आहे अजिबात. तुम्ही बघू शकताय झाकण टाकल्यानंतर किती छान ह्याला तेल सुटले आणि जसं पाहिजे तसं आपल्याला ड्राय हे झालं आहे. चला आता हे मी सर्व करून घेते. गॅस इथं मी बंद केला आहे. अगदी चमचमीत असं हे मटन सुक्का आपलं तयार झालं आहे. आपली नॉनव्हेज सिरीज चालू आहे. आज आपला 14वा एपिसोड आहे. ही नॉनव्हेज सिरीज तुम्हाला कशी वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजची आपली ही मटन सुक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.